जव्हार चोथ्याची वाडी येथे एसटी बसचा भीषण अपघात, 17 प्रवासी जखमी, 2 जणांची प्रकृती गंभीर. जव्हार आगारातील राष्ट्रीय परिवहन मंडळ बस क्रमांक 14 BT 2341 ही बस आज सकाळी चौथ्याची वाडी जव्हार येथे तीव्र उतारावर येत असताना भीषण अपघातग्रस्त झाली. या दुर्घटनेत एकूण 18 प्रवाशांपैकी 17 जण जखमी झाले असून 2 प्रवाशांची प्रकृती गंभीर आहे. गंभीर जखमींना तत्काळ प्राथमिक उपचार करून नाशिक येथे पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. इतर प्रवाशांना जव्हार येथील पतंगशाह कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले असून चालक आणि वाहक दोघेही किरकोळ जखमी आहेत. ही घटना आज सकाळी अंदाजे 11:15 ते 11:30 वाजताच्या दरम्यान चौथ्याचीवाडी परिसरात घडली. बस जव्हार ऐना या मार्गावर धावत होती. चालक श्री सुभाष रघुनाथ गावित, बी क्रमांक 42235 आणि वाहक श्री योगेश देवराम गवारी, बी क्रमांक 7609 अशी त्यांची नावे आहेत. प्राथमिक अहवालानुसार बस तीव्र उतारावर असताना समोरून एक वाहन येत असल्याचे चालकाच्या निदर्शनास आले. समोरून येणाऱ्या वाहनाला वाचवण्यासाठी बस बाजूला घेत असताना ती अचानक अनियंत्रित होऊन रस्त्याच्या खाली उतरली आणि पलटी झाली. त्यामुळे बसचे मोठे नुकसान झाले असून प्रवासी जखमी झाले. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेत बचाव कार्य सुरू केले. जखमींना त्वरित रुग्णालयात हलविण्यात आले असून सर्वांना तातडीची मदत देण्यात आली आहे. अधिकाऱ्यांची तत्काळ भेट. अपघाताची माहिती मिळताच जव्हार आगारातील आगार व्यवस्थापक, सहाय्यक वाहतूक अधीक्षक, वाहतूक निरीक्षक तसेच पोलीस स्टेशन जव्हार यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. विभागीय नियंत्रक, यंत्र अभियंता व विभागीय वाहतूक अधिकारी यांनी देखील स्थळाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तपास सुरू. सदर माहिती प्राथमिक स्वरूपाची असून अपघाताचे नेमके कारण, वाहनाची स्थिती व जबाबदारी याबाबतचा सविस्तर अहवाल नंतर प्रसिद्ध करण्यात येईल, अशी माहिती विभागीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. पालघर प्रतिनिधी मनोज कामंडी, 9209679759.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.